आजच्या सरकारने एक नवीन कायदा महाराष्ट्रात आणण्याचा निर्णय हा घेतलेला होता आणि तो कायद्याचं नाव जनसुरक्षा कायदा. तो कायदा विधिमंडळामध्ये इंट्रोड्यूस केला. आमच्या सगळ्या या नेत्यांनी मुख्यमंत्री आणि सभाध्यक्ष यांच्याकडे आग्रह केला की हा कायदा आता थांबवून घ्यावा. आपल्या लोकांच्या जागरूकतेमुळे तो कायदा आता थांबला आहे. काय कायदा? कायदा असा आहे की त्या कायद्याने तुम्ही एकट्याने रस्त्यावर कुठेही निदर्शनं करायचं ठरवलं तर तुम्हाला अटक करून 5 ते 7 वर्ष तुरुंगात ठेवण्याचा अधिकार आहे. साधं निदर्शन केलं ते, एक माणूस असो, 10 माणूस असो, 25 लोक असो, त्यांनी निदर्शनं केली तरी हा निकाल, त्याची तरतूद आजच्या या कायद्यामध्ये केलेली. आणि अशा अनेक तरतुदी आहेत की त्या तरतुदीमध्ये मूलभूत अधिकार हा उद्ध्वस्त करण्याची भूमिका आजच्या राज्यकर्त्यांनी केलेली होती. विरोधी पक्ष जागरूक होता आणि सभापतींनी, अध्यक्षांनी त्यांचं म्हणणं हा ऐकलं आणि तात्पुरता हा कायदा सध्या थांबवलेला आहे. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या गोष्टीसाठी सत्तेचा गैरवापर हे सूत्र आजच्या भाजपच्या राज्यकर्त्यांचं आहे आणि यापासून महाराष्ट्राची सुटका करून घेणं हेच एक महत्त्वाचं काम, एक आव्हान आपल्या सगळ्यांच्या समोर आहे.